डॉक्टर हिवलिन हे त्या हॉस्पिटलमधल्या पेशंट्सला कधीही भेटले नाही किंवा त्यांनी त्या पेशंट्सवर कोणतीही ट्रीटमेंट केली नाही, तरीही हळूहळू सर्व पेशंट्स पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट बरे झाले. हा चमत्कार त्यांनी कसा केला? नमस्कार, मी शीतल, आनंदाचे सिक्रेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अतिशय पॉवरफुल अशी ho'oponopono टेक्निक किंवा ho'oponopono प्रार्थना. जगभरातले लाखो लोक सध्या ही प्रार्थना यूज करत आहे आणि त्याचे बेस्ट रिझल्ट्स मिळवत आहे. ho'oponopono प्रार्थना ही आपण आपल्या लाईफच्या कुठल्याही समस्या सोडवण्यासाठी, मग ती आर्थिक अडचण असो, एखाद्या व्यक्तीसोबत आपले नातेसंबंध खराब असेल आणि ते चांगले करायचे असेल, आपल्या करिअर रिलेटेड काही समस्या असेल, एखादी शारीरिक व्याधी असेल, अशी आपल्या लाईफमधली कुठलीही समस्या सोडवण्यासाठी, सजीव गोष्टीसाठी, निर्जीव वस्तूसाठी किंवा जीवनातली कोणतीही परिस्थिती बदलण्यासाठी ho'oponopono प्रार्थनेचा आपण वापर करू शकतो आहे. याच्यावर ऑलरेडी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, पण आता नवीन व्हिडिओ यासाठी बनवते आहे की चॅनलवर भरपूर नवीन मेंबर्स ॲड झालेले आहेत त्यांच्यासाठीही, आणि अलीकडेच मी पण ho'oponopono प्रार्थनेचा वापर केलेला आहे आणि त्याचे मला छान रिझल्ट्स मिळालेले आहे. तर मी कशासाठी ती यूज केली आणि त्याचे काय रिझल्ट्स मिळाले हेही मी शेअर करणार आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ho'oponopono प्रार्थना म्हणजे नक्की काय, ती कुठून उदयास आली, तिचा वापर कसा करायचा हे सगळं अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग, इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ho'oponopono ही टेक्निक हवाईन टेक्निक आहे. अमेरिकेमध्ये एक हवाई नावाचा आयलंड आहे आणि ति तिथली ही टेक्निक आहे. डॉक्टर हिवलिन हे हवाईमध्ये थेरपिस्ट, सायकोलॉजिस्ट आणि डिस्टंट हीलर होते. हवाईमध्ये एक मेंटल क्रिमिनलचं हॉस्पिटल होतं, म्हणजेच मनोरुग्ण होते सगळे आणि क्रिमिनल पण होते. त्याच्यामुळे तिथे कुठला स्टाफ टिकत नसायचा. Nurses, ward ward boy, doctors नेहमीच तिथले स्टाफ हा सोडून जायचा आणि मग ते त्या पेशंटला बरं करणं ही खूप मोठी समस्या निर्माण झालेली होती. तेव्हा मग डॉक्टर हिवलिन यांना ती जबाबदारी देण्यात येते की आता या पेशंटचा उपचार तुम्ही करायचा आहे आणि त्यांना तुम्ही बरं करायचं आहे. मग डॉक्टर हिवलिन काय करतात, तिथल्या स्टाफला सांगतात की मला ह्या सगळ्या पेशंट्सची फाईल आणून द्या. आणि मग ते काय करायचे की त्या सगळ्या पेशंट्सची फाईल घ्यायचे आणि त्या फाईलवर पेशंट्सच्या नावावर हात ठेवून रोज काहीतरी पुटपुटायचे, मनातल्या मनात पुटपुटायचे. असं करत करत काही महिने गेले आणि हळूहळू चमत्कारिक असं झालं की हळूहळू एक एक पेशंट बरा व्हायला लागला आणि म्हणता म्हणता पूर्ण तो क्रिमिनल पेशंट जे होते त्यांचं पूर्ण वॉर्ड रिकामा झाला. काही दिवसांनी तर असं झालं की तिथे एकही पेशंट उरलाच नाही, सगळे पेशंट पूर्णपणे बरे झाले, सगळ्यांना डिस्चार्ज मिळाला आणि ते हॉस्पिटलसुद्धा बंद करावं लागलं.
पण या दरम्यान डॉक्टर हिवलिन कधीही एकाही पेशंटला डायरेक्ट भेटले नाही किंवा कोणत्याही पेशंटवर ट्रीटमेंट केली नाही. ते फक्त त्या पेशंटची फाईल घेऊन मनातल्या मनात काहीतरी पुटपुटायचे आणि म्हणता म्हणता सगळे पेशंट बरे झाले. ही गोष्ट त्यांचे एक फ्रेंड डॉक्टर जो विटाले यांच्या लक्षात आली, जे झिरो लिमिट या बुकचे ऑथर आहे आणि सिक्रेट मूवीमध्येही आहे. तर त्यांनी बघितलं आणि त्यांना खूप आश्चर्य झालं की हे डॉक्टर हिवलिनने तर कधीच पेशंटला भेटले नाही, ट्रीटमेंट केली नाही आणि तरीही एवढे डेंजरस क्रिमिनल्सला त्यांनी पूर्णपणे कसं बरं केलं. मग त्यांनी एकदा त्यांच्या मित्राला विचारलं, म्हणजेच डॉक्टर हिवलिनला विचारलं की हा एवढा मोठा चमत्कार तुम्ही कसा केला. त्यावर मग डॉक्टर हिवलिन यांनी सांगितलं की मी यांना बरं करण्यासाठी ho'oponopono ही माझ्या गुरूंनी जी मला शिकवली आहे टेक्निक ती यूज केली. तर तेव्हा डॉक्टर हिवलिन यांनी आपल्या मित्राला या ओ ho'oponopono टेक्निकबद्दल म्हणजेच प्रार्थनेबद्दल सांगितलं. या प्रार्थनेत फक्त चार वाक्य आहे आणि ती कशी यूज करायची, ती कोणती वाक्य आहे हे त्यांनी सांगितलं. तर ती चार वाक्य अशी आहेत: I am sorry, please forgive me, thank you, I love you. बस फक्त ही चार वाक्य वा वापरूनच डॉक्टर हिवलिन यांनी पूर्ण ते हॉस्पिटलमधल्या सगळ्या पेशंटला शंभर टक्के बरं केलं. तर या चार वाक्यांमागचं त्यांनी लॉजिक असं सांगितलं की जीवनात आपल्या कुठलीही समस्या आली, कोणत्याही प्रकारची समस्या आली, कुठल्याही प्रकारची परिस्थिती आली, तर त्याची शंभर टक्के जबाबदारी जेव्हा आपण स्वतःवर घेतो की ही समस्या किंवा ही परिस्थिती कदाचित माझ्याचमुळे, माझ्या कळत न कळत एखाद्या कर्मामुळे, या जन्माच्या किंवा आधीच्या कुठल्या तरी जन्माच्या कर्मामुळे कदाचित ही परिस्थिती माझ्याचमुळे आली आहे, असं जेव्हा आपण शंभर टक्के परिस्थितीची जबाबदारी आपल्यावर घेतो तेव्हा मग आपल्याला ती रिपेअर पण स्वतःच करण्याची एक पॉवर मिळते. म्हणूनच पहिलंच वाक्य आहे की I am sorry, म्हणजेच माझं चुकलं असेल कदाचित, मला माफ करा. प्लीज फॉरगिव्ह मी म्हणजे मला माफ करा, मी माफी मागते आहे. Thank you म्हणजेच तुम्ही मला माफ केलं आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. I love you म्हणजेच माझं तुमच्यावर प्रेम आहे. असे हे खूप सिंपल असे चारच वाक्य आहे. पण या चार वाक्यांमागे लॉजिक असं आहे की ती परिस्थिती, ती समस्या आपल्यामुळे आली आहे, पहिले याची आपण जबाबदारी घ्यायची, त्यासाठी माफी मागायची आणि माफ केलं आहे त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करायचे आणि आता मी फक्त प्रेम देणार आहे आणि प्रेम घेणार आहे अशी एक चांगली भावना मनात ठेवायची. फक्त ही प्रेयर करताना कंडिशन अशी आहे की हे आपल्याला खूप मनापासून आतून ही सेंटेन्स आपल्याला म्हणायचे आहे, त्यातून आपल्या भावना व्यक्त झाल्या पाहिजे. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे मनापासून विथ फिलिंग्स, विथ इमोशन ही चार वाक्य एखाद्या परिस्थितीसाठी, एखाद्या समस्येसाठी, व्यक्तीसाठी, एखाद्या वस्तूसाठी वापरतो तेव्हा मग आपल्या सबकॉन्शियस माइंडमधले जुने आपले जे बिलीफ्स असतात, मग ते ह्या जन्माचे असो, पूर्वीच्या कुठल्याही जन्मांचे असो, ते हळूहळू डिलीट व्हायला लागतात. ज्याप्रमाणे आपण आपल्या कम्प्युटरमधलं काहीही डिलीट केलं तर ते रिसायकल बिनमध्ये स्टोअर होतं, त्याचप्रमाणे आपण मनातून आपल्या काही निगेटिव्हिटी, राग, चिंता, क्रोध, काही निगेटिव्ह फिलिंग्स सध्या डिलीट केल्या तरीही त्या आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये या जन्माच्या काय मागच्या अनेक जन्मांच्या स्टोअर झालेल्या असतात. आणि हे सगळा कचरा डिलीट करण्यासाठी ho'oponopono prayer एकदम बेस्ट माध्यम आहे. पण त्यासाठी त्या परिस्थितीची शं-, संपूर्ण शंभर टक्के जबाबदारी आपण घेणं खूप जास्त गरजेचं आहे. मग एखाद्या व्यक्तीसोबत आपले सम-, समजा नातेसंबंध खराब असतील आणि ते आता आपल्याला दुरुस्त करायचे आहे, तर आपण त्या व्यक्तीसाठी ho'oponopono prarthana करू शकतो आहे की I am sorry, म्हणजे प्लीज फॉरगिव्ह मी, की कदाचित माझ्या जरी आपल्याला वाटत असेल त्या व्यक्तीची चूक आहे आणि त्यांच्यामुळेच नातेसंबंध खराब आहे, तरी पण त्याची जबाबदारी शंभर टक्के आपणच घ्यायची की कदाचित कधी ना कधी माझ्या चुकीच्या कर्मामुळे, मागच्या कुठल्या तरी जन्माच्या कर्मामुळे आज ही परिस्थिती आलेली आहे, म्हणून please forgive me, thank you, I love you. मग आपल्याला हे, हे करताना प्रत्यक्ष त्या व्यक्तीसमोर जाऊन, जाऊन उभं राहण्याची अजिबात गरज नाही किंवा त्या व्यक्तीला पण आपल्याला डायरेक्ट म्हणायचं नाहीये. फक्त मनात आपल्याला त्या, ती व्यक्ती आणायची आहे की मी या व्यक्तीसाठी ही ho'oponopono prarthana करते आहे. त्याचप्रमाणे आज, अ, एखादी पैशाची अडचण असेल, एखादी परिस्थिती असेल, तर आपल्याला ती गोष्ट मनात ठेवून प्रत्यक्ष कुणासमोरही न जाता, कुणालाही सॉरी thank you न म्हणताही आपण ही प्रेयर अगदी घरच्या घरी कुणालाही न कळू देता करू शकतो आहे. म्हणूनच ही अतिशय सोपी आणि अतिशय पॉवरफुल आहे. जगातले लाखो लोक सध्या ही प्रेयर यूज करता आहे आणि बेस्ट रिझल्ट मिळवतात. आपल्याला एखादी शारीरिक व्याधी झाली असेल किंवा एखादा अवयव दुखत असेल तर त्या व्याधीसाठी, त्या अवयवासाठी सुद्धा आपण ही प्रार्थना म्हणू शकतो आहे. I am sorry, त्या अवयवावर हात ठेवायचा, I am sorry, please forgive me, thank you, I love you, की ही शारीरिक व्याधी कदाचित माझ्या चुकीमुळे आलेली आहे अशी पहिले आपल्याला जबाबदारी घ्यायची आहे आणि मग ही चार वाक्य म्हणायची आहे. आणि, अ, हळूहळू रोज ही प्रार्थना म्हणून म्हणून आपली ती व्याधी पूर्णपणे बरी होऊ शकते आहे. जसं डॉक्टर हिवलिन यांनी तर पूर्ण हॉस्पिटलमधले सगळेच पेशंट्सला बरं केलेलं आहे. जर तुमच्या जीवनात काही आर्थिक अडचण असेल तर आपण पैशासाठी सुद्धा ही प्रार्थना म्हणू शकतो आहे. एखादी कुठलीही नोट हातात घेऊन आपण I am sorry, म्हणजे कदाचित माझ्याचमुळे ही आर्थिक समस्या, माझ्या कुठल्या तरी जुन्या चुकीमुळे ही आर्थिक समस्या आता माझ्या जीवनात आलेली आहे, please forgive me, thank you, I love you, अशी फक्त ही चार वाक्य यूज करायची आहे पैशासाठी. त्याप्रमाणे, अ, एखाद्या इवन निर्जीव वस्तूसाठी सुद्धा, एक आपला अचानक एखाद्या दिवशी लॅपटॉप बिघडला, मोबाईल बिघडला, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण ही चार वाक्य यूज करू शकतो आहे. तर आता ही ho'oponopono prayer कधी करायची आणि किती दिवस करायची, तर डॉक्टर हिवलिन तर सांगतात की तुम्ही जितक्या वेळा श्वास घेता तितक्या वेळा तुम्ही ही प्रार्थना म्हणू शकताय. म्हणजे अगदीच रोजच आणि दिवसभरात कधीही आणि कितीही वेळा आपण ही प्रेयर किंवा ही टेक्निक यूज करू शकतो आहे. मी पण माझ्या लाईफमध्ये अनेकदा छोट्या मोठ्या अनेक गोष्टींसाठी ही ho'oponopono Prayer करत असते आणि त्याचे मला खूप चांगले रिझल्ट्स मिळत असतात. अलीकडेच मी एक ho'oponopono प्रार्थनेचा एक प्रयोग केला आणि त्याचे खूप छान बेस्ट रिझल्ट्स मला मिळालेले आहेत. तर ही प्रार्थना मी नक्की कशासाठी यूज केली आणि त्याचे काय रिझल्ट्स मिळाले हे आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay positive. Thank you so much.